या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की त्वचा रोग होण्यामध्ये मानसिक कारणांचा काय रोल असतो. कारण की आपण मागील व्हिडिओमध्ये बघितलेला आहे, त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे की जे आपल्याला जे बाहेरून जे कारण असतात, जसे की अस्वच्छता किंवा खाण्यापिण्यामध्ये चुकीच्या सवयी, कब्ज होणे, या या ज्या गोष्टीवरती आपण चर्चा केलेली आहे तो व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तो आपण बघू शकता. तर उशीर न करता आपल्या विषयाकडे जाऊयात. तर बंधूंनो, आयुर्वेद सांगतो की जसं शारीरिक काही कारणे असतात प्रत्येक बिमारीचे, तसेच मानसिक सुद्धा असतात. शरीराचा आणि मनाचा घनिष्ठ संबंध आहे, त्यामुळे शरीरावरती ज्या गोष्टी होतात त्याने आपल्या मनावर परिणाम होतात आणि ज्या काही गोष्टी मनामध्ये चालतात त्या गोष्टींचे परिणाम शरीरावरती सुद्धा होतात. तसंच कोणताही जर आजार जर होत जर असेल, विशेष करून त्वचा रोग, विशेष करून ते स्थूलता, हे असे काही आजार आहेत, शुगर, बीपी, हार्ट प्रॉब्लेम, हे बऱ्यापैकी जे आजार आहेत ते मानसिक कारणामुळे होतात. त्यामध्ये शरीराचा सुद्धा भरपूर रोल असतो. आजच्या या विषयामध्ये बघूयात आपण की कशा प्रकारे त्वचा रोग हा मनामुळेच होतो. तर राजीव दीक्षित सांगत असतात की ज्या व्यक्तीचं शरीर जितकं कोमल आहे तितकं त्याचं मन हे कठोर असते. म्हणजे तो माणूस तितका निर्दयी, आतल्या गाठीचा, समोरच्याचा कोणत्याही थरावरती जाऊन नाश करणारा असतो. त्वचा रोगाची जी ही साखळी आहे ही कशी तयार होती? आपली जर दृष्टी जर खराब जर असेल, आपल्याला समोरील व्यक्तीचं कधीही वाईट व्हावं, त्याचं वाटोळं व्हावं असं जर वाटत जर असेल तर त्याच प्रकारचे त्वचा रोग हे आपल्याला होत असतात. जर आपण जर मनामध्ये जर कोणाविषयी क्रोध ठेवला तर त्या क्रोधामुळे आपल्या बऱ्याचशा शरीरातील ज्या ग्रंथी ह्या व्यवस्थित काम करत नाहीत. जर आपण सतत क्रोधामध्ये कोणाचा तरी द्वेष करत असू, सतत घाई गडबडीमध्ये, टेन्शनमध्ये जर असू, मानसिक ताणतणाव जर आपल्यावरती प्रचंड जर असेल तर ज्या ग्रंथीमधून अमृताचा वर्षाव व्हायला पाहिजे त्या ग्रंथीमधून आपल्याला बिमार करणाऱ्या विषाचा वर्षाव होत असतो. एखाद्या व्यक्ती जर का स्वच्छ मनाचा असेल तर तो कोणत्याही रंगाचा असू द्या, तो सुंदर दिसतो, कारण त्याच्या मनात कसल्याही प्रकारचे टेन्शन, चिंता, काम, क्रोध यासारख्या गोष्टी नाहीत. म्हणून एक तुम्हाला छोटीशी गोष्ट सांगतो आणि आपल्या विषयाकडे जाऊयात. मी असं एका ठिकाणी वाचलेलं आहे की बिल गेट्स हा जगातील सर्वात श्रीमंत जो व्यक्ती आहे, जेव्हा तो नुकताच श्रीमंत झाला होता किंवा होत होता तेव्हा त्याला एक सोरायसिस सारखा त्वचा रोग झाला आणि तो प्रचंड त्या आजाराने त्रस्त होता. त्याला नंतर त्या ॲपलचे जे संस्थापक आहेत स्टीव्ह जॉब्स यांनी त्याला भारतामध्ये जाण्याचा सल्ला दिला आणि भारतामध्ये आल्यानंतर एका साधूला तो भेटला आणि त्या साधूने त्याला काहीतरी सल्ला दिला. नंतर आणि तिथून तो परत स्वतःच्या देशामध्ये गेला आणि त्या साधूच्या सांगण्यावरून लोकांची सेवा करण्यासाठी, गरिबांना अन्नदान व शिक्षणासारख्या मूलभूत सुविधा पुरवण्यासाठी त्याने एका स्वयंसेवी संस्थेची स्थापना केली. त्या संस्थेचं जर नाव जर तुम्हाला माहीत असेल तर कमेंटमध्ये जरूर टाईप करा, म्हणजे सर्वांना माहीत होईल.
नंतर तो आफ्रिका व अन्य गरीब देशातील मुलांच्या शिक्षणाची आणि आरोग्याची जबाबदारी त्याने घेतली आणि अशा प्रकारे त्याच्या मनाला नंतर शांतता लाभली आणि त्याचा तो त्वचारोग आहे तो दमादमाने निघून गेला. तर या गोष्टीवरून असं दिसून येते की त्याच्याकडे प्रचंड धनसंपत्ती होती, परंतु तो काम, क्रोधाने, द्वेषाने, टेन्शनने नक्कीच पीडित होता. त्यामुळे त्याचं शरीर, त्या शरीरातील ज्या ग्रंथी त्या व्यवस्थित काम करत नव्हत्या. म्हणून पैसा पैसा, यश, भविष्य या गोष्टीने चिंतित असेल आणि आपल्या प्रतिस्पर्ध्याबद्दल तो द्वेषित असेल, क्रोधिष्ठ असेल, कर्मचाऱ्यावरती ओरडत असेल, परंतु इथून गेल्यानंतर त्याच्या जीवनामध्ये पूर्णपणे आमूलाग्र बदल झाला. त्याने भविष्याची चिंता सोडून दिली, सर्व लोकांशी तो चांगला वागायला लागला आणि त्याचा दमादमाने तो पूर्ण प्रकारे निरोगी झाला. अशीच एक घटना एका पुस्तकामध्ये वाचलेली आहे की एका व्यक्तीला पोटातील अल्सर आणि पूर्ण अंगावरती सोरायसिसचा आजार झाला होता. तो जगातील मोठमोठ्या डॉक्टरांकडे ट्रीटमेंटसाठी जात होता. वेगवेगळ्या प्रकारची मलम, औषधे, सर्व प्रकारच्या ट्रीटमेंट घेऊन सुद्धा त्याला योग्य तसा हवा तसा रिझल्ट मिळत नव्हता. परंतु तो एका मानसोपचार प्लस आयुर्वेदाचार्याकडे गेला आणि त्या तज्ज्ञाला त्याने त्याची गोष्ट सांगितली. सोबत त्याची पत्नी सुद्धा आली होती. तेव्हा त्या मानसोपचार तज्ज्ञाने त्या दोघांशी चर्चा करत असताना पती पत्नीशी त्या पत्नीने सांगितलं की यांच्या दिनचर्या ही सकाळी अशी सुरू होते की जसे ते उठतात तेव्हा त्यांच्या समोर ती टीव्ही सुरू असते, टीव्हीवरती वेगवेगळ्या प्रकारच्या डिबेट सुरू असतात आणि त्या डिबेटमध्ये ते पूर्ण इन्व्हॉल्व्ह होतात आणि त्या डिबेटवर एखादी कोणाची तरी बाजू घेऊन दुसऱ्याला हे स्वतः टीव्हीच्या बाहेरून शिव्या देत असतात आणि त्यांच्यासमोर परत वर्तमानपत्रे येतात. त्या वर्तमानपत्रात खुनाच्या, मारामारीच्या, चोऱ्याच्या, बलात्काराच्या, भ्रष्टाचाराच्या अशा बातम्या येत राहतात आणि लोक वेगवेगळे जे आपले जे मतं वर्तमानपत्रातून टीव्हीवरती मांडलेले असतात त्याविषयी त्यांच्या मनामध्ये प्रचंड क्रोध येतो, त्या लोकांविषयी प्रचंड द्वेष करतात आणि पुढे या समाजाचं काय होईल, या देशाचं काय होईल, आता तर काही जगायसारखं राहिलंच नाही, अशा प्रकारचे दिवसभर ते विचार त्यांच्या मनामध्ये येत राहतात. मग त्यांच्या डॉक्टरांच्या लक्षात आलं की अशा विचारामुळे यामुळे मेंदूचं संतुलन बिघडलेलं आहे. मेंदू, ज्या माणसाचा मेंदू बिघडतो त्याचं शरीर हे स्वस्थ राहू शकत नाही. मग त्यामुळे शरीरामध्ये जास्त प्रमाणात पित्त तयार होत आहे आणि त्यामुळे शरीरातील ग्रंथी या व्यवस्थित काम करत नाही, अतिरिक्त प्रमाणात पित्त तयार होत आहे. आणि आयुर्वेद सांगतो की ज्या व्यक्तीच्या शरीरामध्ये जास्त प्रमाणात पित्त वाढलेलं आहे त्या व्यक्तीला कुष्ठरोगासारखे त्वचारोग होतात आणि तो दीर्घकाळपर्यंत त्वचारोग त्याच्या शरीरामध्ये राहत. त्या आयुर्वेदाचार्याने त्यांना सांगितले की तुम्ही अशा ठिकाणी 6 महिन्यापर्यंत जा की ज्या ठिकाणी या बाहेरच्या दुनियेशी तुमचा संपूर्ण संबंध हा तुटलेला असेल, त्या ठिकाणी वर्तमानपत्र नाही, टीव्ही नाही, मोबाईल नाही, रेंज नाही, अशा ठिकाणी तिथे जा आणि राहा. आणि ती जागा म्हणजे त्यांनी एका जंगलामध्ये असलेली गोशाळा सांगितली आणि त्या गोशाळेमध्ये 6 महिन्यापर्यंत तुमचा फक्त आहार हा पंचगव्य असला पाहिजेत, म्हणजे गाईच्या दुधापासून तयार केलेले पदार्थ असला पाहिजेत. आणि त्याने तसं केलं आरोग्य प्राप्तीसाठी तो गेला तर त्याला अगदी एका महिन्यामध्ये सर्वोत्तम रिझल्ट आला आणि पुढील 3 महिन्यामध्ये त्यांचं पूर्ण शरीर हे बदलून गेलेलं आहे आणि पुढील 6 महिन्यामध्ये त्याला या जगापासून दूर राहण्याची सवय लागली. त्यामुळे परत तो या घटनेमध्ये इन्व्हॉल्व्ह झाला नाही. या जगाचं जसं होईल तसं होईल, परंतु अगोदर मी निरोगी असणं, मी जिवंत असणं अत्यंत आवश्यक आहे. मला या जीवनाचा आनंद घेता आला पाहिजे अशी त्याची भावना झाली. म्हणून बंधू आणि भगिनींनो, जर आपण सुद्धा जर कोणाचा राग करत असाल, कोणाविषयी आपल्या मनात द्वेष असेल, कोणाचं भलं होऊ नये, कोणाचं वाटोळं व्हावं असं जर आपल्याला जर वाटत असेल तर त्याने त्या व्यक्तीचं काहीही नुकसान होणार नाही, आपलं प्रचंड नुकसान होईल. यामुळे आपण जर कोणाचा रागद्वेष जर करत जर असू तर याचा अर्थ असा होतो की आपण स्वतः विष प्यायचं आणि दुसरा मेला पाहिजे अशी भावना करायची. त्यामुळे नुकसान आपलंच होत असतं. त्यामुळे लवकरात लवकर आपण आपली जी भारतीय हिंदू संस्कृती आहे की सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामया, आपण दुश्मनांचं सुद्धा भलं चिंतन करतो अशी आपली संस्कृती आहे. संपूर्ण ही वसुंधरा वसुधैव कुटुंबकम, सर्व जगातल्या लोकांना आपण आपल्या कुटुंबातल्या व्यक्तीप्रमाणे प्रेम करतो. त्यामुळे आपण कोणाचाही राग द्वेष करू नये. शांततेने 6 ते 8 तासाची झोप घ्यावी. शरीराच्या अंतर्गत आणि बाहेरील त्वचेची काळजी घ्यायला पाहिजेत. योग्य प्रमाणात पाणी प्या. फळांचा आपल्या आहारामध्ये समावेश ठेवा. मांसाहार, मसालेदार ब्रेड, बिस्किट, जंक फूड ह्या ज्या मनाला उत्तेजित करणाऱ्या, मनाला आणि शरीराला बिमार करणाऱ्या संपूर्ण गोष्टींचा जर आपण त्याग जर केला तर आपण लवकरात लवकर कितीही अवघडात अवघड असलेल्या त्वचा रोगातून तुम्ही कायमस्वरूपी मुक्त व्हाल याची मला खात्री आहे. तुम्हा सर्वांच्या सुखशांती आरोग्याच्या समाधानाची मी भगवंताकडे प्रार्थना करतो. ज्ञानेश्वर माऊलींनी पसायदानामध्ये सांगितलेले आहे की या जगातले जे खळांचे व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे, सर्व भूतांमध्ये तुमच्या आमच्यांमध्ये मैत्रीची भावना जिवंत हो. सुद्धा माऊलींनी सांगितलं त्याप्रमाणे वागावे अशीच मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करू शकतो. आपल्या धर्माचा, आपल्या संस्कृतीचा तुम्ही एक वेळ अभ्यास करा, तुम्हाला कळेल की ह्या ज्या तुमच्या समोर ज्या असलेल्या घटना आहेत ह्या अनंत वेळा घडलेल्या आहेत आणि इथून पुढे अनंत वेळा घडणार आहेत. तुमच्या विचार करणारे, तुमच्या राग द्वेष चिंता टेन्शन करण्याने काहीही होणार नाही. एवढंच मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून लक्षात आणून देऊ इच्छितो. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मी आपला मनापासून आभारी आहे. धन्यवाद.